नमस्कार मित्रांनो, माझ्या Shelakewadi vakil Babu चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. 8 वाजून 16 मिनटं झाल्यात, फार्मासला आलो आहे. काही जे आपलं Shelake vakil दुसरं चॅनल आहे, त्यामध्ये सकाळच्या थोडेसे व्हिडिओ टाकायला लागतात, कायदेशीर संपूर्ण माहिती असते. थोडंसं म्हणलो ह्या चॅनललासुद्धा एका दुसरा व्हिडिओ टाकला तर छानपैकी आपल्याला थोडंसं आपलं जे काय आपलं रिलेशन नातं निर्माण झालेलं आहे थोड्या दिवसातलं, त्यासाठी चांगल्या पद्धतीनं आपलं आयुष्यामध्ये जे काय उलाढाली होत असतात त्या थोडंसं तुमच्यावर शेअर केल्या तर मनाला समाधान आणि तुमची पण थोडीफार करमणूक आणि आयुष्यामध्ये कोर्टामध्ये येणाऱ्या केसेस परत हे आपलं खाजगी आयुष्याबद्दल आपण पाहत आहोत. थोडंसं फार्म हाऊसला अनेक वेळा तुम्हाला मी फार्म हाऊसचं थोडे चित्र दावण्याचा प्रयत्न केला आहे. काल जरा ही जी स्वच्छता आहे ती काल जवळजवळ 6-7 बायका सांगितल्या होत्या, त्यांच्याकडं स्वच्छ करून घेतलं. आणि ही जी आपली हिरवळ आहे, वरण्याचा जो वेल आहे, जे कंपाऊंड आहे आपलं, त्यात कंपाऊंडमध्ये हा वेल चढवलेला आहे बघा. आता ह्याला इथनं पुढं शेंगा वगैरे चालू होणार, शेंगा लागायला वगैरे. हे लोकेशन आपलं फार्म हाऊसचं ते का आपण व्हिडिओमध्ये पाहत आहातच सारखं. अशा पद्धतीने थोडंसं वातावरण सुंदर आणि सकाळी प्रसन्न असं वातावरण आहे बघा. थोडंसं आपण आज एका नवीन केसविषयी चर्चा करणार आहोत. नमस्कार, आज आपण राधानगरी तालुक्यातील एक 10 ते 12 हजार लोकसंख्येचं गाव आहे, त्या गावातल्या केसविषयी आपण थोडंसं आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. कोर्टामध्ये कोणकोणत्या प्रकारच्या केसेस येतात आणि कशा पद्धतीने कामकाज चालतं या पद्धतीनं आपण थोडं पाहणार आहोत. मित्रांनो, मुलगा सुंदर आपल्या खात्यापित्या घरचा, चांगल्या कुटुंबातला, 2-3 एकर शेती असणारा, MIDCत नोकरीसाठी नोकरी लागली आणि घरातनं नोकरीनिमित्त बाहेर पडला. आणि बाहेर पडल्यानंतर ज्या कारखान्यामध्ये MIDCमध्ये सर्व्हिसला होता त्याच कारखान्यात एक मुलगी नोकरीला होती आणि त्यानंतर ती मुलगी त्याला भेटल्यानंतर त्यांची कामावर येता जाता ओळख झाली आणि बसून घेतो आणि बोलतो. एक मुलगी भेटली. मुलगी भेटल्यानंतर शेजारीची काम करत होती. ती मुलगी त्या कारखान्यामध्ये कागल तालुक्यातून येत होती, हा राधानगरी तालुक्यातून कामावर जात होता. आणि त्या मुलगीचं आधी लग्न झालं होतं आणि तिचा जो नवरा आहे तो ॲक्सिडेंटमध्ये मेलेला होता. आणि त्या मुलगीला एक मुलगी होती आणि त्या मुलीच्या प्रेमात हा प्रेमात पडला. प्रेमात पडल्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या लॉजवर जाऊन यांचे प्रेमाचं आकर्षण शारीरिक संबंधात झालं आणि शारीरिक संबंध निर्माण झाल्यानंतर त्या मुलगीनं लग्नासाठी ह्या मुलग्याला तगादा लावला. ह्यो बिन लग्नाचा, ती लग्नाची. आणि फार महत्त्वाची दुसरी एक घटना म्हणजे त्यामध्ये ती मुलगी, नाव तिचं कांबळे होतं, म्हणजे इतर कास्टमधली होती, हा मराठ्याचा मुलगा होता. ही दोघांमधली महत्त्वाची गोष्ट होती. आणि त्या मुलगीनं तगादा लावल्यानंतर <clears throat> या मुलग्यानं घरात सांगण्याचा प्रयत्न केला, पण घरातल्यांनी इकडं येऊच नकोस आमच्या घरला म्हणून सांगितलं. त्यामुळं ह्या दोघांनी कागल MIDCमध्ये खोली घेतलीत. दोघं खोलीवर राहू लागलीत. खोलीवर राहायला लागल्यानंतर रीतसर लग्न केलं. लग्न केल्यानंतर थोडे दिवस, 10 ते 15 दिवस, महिना गेला. त्या मुलगीनं तिथली नोकरी सोडली. ह्या मुलग्याला त्रास देण्याचा प्रयत्न केला. त्या मुलगीनं लग्न झाल्यानंतर 20 ते दिवसात नोकरी सोडून गावी गेली आणि एक लिगल नोटीस पाठवली की सदरचं जो काय हिस्सा माझा मला असेल तो मला पाहिजे म्हणून. आणि त्यानंतर ह्या मुलग्याच्या डोक्यात प्रश्न पडला की हिला पैसे आता कुठले द्यायचं, हिस्सा कुठला द्यायचा. आणि डोमेस्टिक व्हायलन्सची केस टाकली, घरगुती हिंसाचाराची केस टाकली. <clears throat> आणि त्याचबरोबर एक दिवस आपला भाऊ, भावकीतले आणि समाजातले काही लोक जे तिला सहकार्य करणार आहेत त्यांना घेऊन त्या मुलग्याच्या गावी गेली. तिथं जोरदार दंगा केला, मारामारी करण्यात आली आणि परत त्याच मुलगीनं ह्या मुलग्यावर ॲट्रॉसिटीची केस टाकली. ॲट्रॉसिटीची केस टाकली, गुन्हा नोंद झाला. याच्या भावाला, मुलग्याच्या चुलत भावाला, सख्खा भाऊ फॉरेनला होता, चुलत भावाला, मामाला, वडिलासनी, आईला अशा 4-5 जणांना पोलिसांनी अटक केली. वडील त्या दरम्यानच्या काळात धक्क्यानं पॅरालिसिस झालेत. वडिलांना बेल जामीन मंजूर झाला अँटीसेप्टरी आणि आईला पण बेल मंजूर झाला आणि ह्याला मात्र 1.5 महिना तुरुंगात टाकलेला होता.
त्यानंतर सध्या केस स्टँड आहे. परिस्थिती फार पुढची वेगळी आहे. <clears throat> त्यानंतर सदरचं प्रकरण माझ्याकडे झालं. घटस्फोटासाठी मी केस दाखल केली. जी DVची केस दाखल होती त्यामध्ये माझं वकीलपत्र होतं. त्या मुलगीला 6 महिने 8-9 महिने झाल्यानंतर त्या मुलगीला 1,500 रुपये पोटगी मंजूर झाली. ती काही पोटगी कोर्टामध्ये आम्ही भरली नाही. काम चालवण्याचा प्रयत्न आमचा होता. घटस्फोटच्या तारखेला तिला नोटीस लागून सुद्धा 2 तारखेला आली, म्हणणं दिलं. त्यानंतर परत ती घटस्फोटच्या प्रकरणामध्ये आली नाही. दरम्यानच्या काळात त्या मुलगीनं दुसऱ्या मुलाशी लग्न केलं होतं. परिस्थिती बघा, दरम्यानच्या काळात दुसऱ्या मुलाशी लग्न केलं होतं. त्या मुलाचा पत्ता ह्या मुलग्याला सापडलेला होता. त्यामुळं ह्या लग्नाच्या म्हणजे जे आम्ही घटस्फोटचं प्रकरण टाकलं होतं त्यामुळे ती सध्या हजर राहू शकली नाही. त्यामुळं एकतर्फी घटस्फोटाचा निकाल आपल्या बाजूने ह्या मुलग्याच्या बाजूनं लागला. त्यानंतर जे काम इचलकरंजीमध्ये होतं डेव्हिसचं, डोमेस्टिक व्हायलन्सचं, त्या डोमेस्टिक व्हायलन्समध्ये सुद्धा पूर्णपणे मेहरबान कोर्टानं हजर राहत नसल्यामुळं प्रकरणं काढून टाकलं. अशा पद्धतीनं काढून टाकल्यानंतर काही दिवस गेले. आता ॲट्रॉसिटीची केस अजून स्टँडिंग आहे. या मुलाचं दुसरं ह्यानं लग्न केलं. दुसरं लग्न करत असताना ह्याचं हे लग्न होण्याआधी एका दुसऱ्या इतर कास्टमधल्या मुलीवर प्रेम होतं. ते प्रकरण नवीन उमटून आलं आणि त्या मुलगीचं ह्याचं लग्न झालं आहे म्हटल्यानंतर त्या मुलगीनं दुसऱ्या मुलग्याबरोबर लग्न केलं होतं. लग्न केल्यानंतर ह्यानं घटस्फोट घेतल्यानंतर परत ती दोन मुलं, जी पहिली प्रेयसीनी हा मुलगा एकत्र आलीत आणि परत लग्न झालेल्या मुलगीला ह्यानं रात्रीची 12 वाजता पळवून आणली. पळवून आणल्यानंतर परत त्या मुलगी संगट रीतसर लग्न करण्याचा प्रयत्न केला, पण त्या मुलगीनं अजून घटस्फोट घेतला नव्हता दुसऱ्या मुलगीनं. त्यामुळं मेहरबान कोर्टामध्ये रीतसर तिच्या नवऱ्यानं आणि त्या मुलगीनं संमतीनं कोर्टामध्ये घटस्फोटसाठी प्रकरण टाकलं. रीतसर घटस्फोट घेतला आणि ही मुलगी जी दुसरी पळवून आणली ती त्या मुलगीबरोबर ह्या मुलग्यानं रीतसर लग्न केलेलं आहे. अजून या मुलग्याची आणि पहिल्या बायकोची अट्रॉसिटीची केस कोर्टामध्ये चालू आहे. दरम्यानच्या काळात ह्या मुलग्याला एक छानसं गोंडस बाळ झालेलं आहे. जी पहिली बायको होती तिला पहिली मुलगी होती, तिला एक छोटंसं बाळ झालेलं आहे आणि बाळाला घेऊन ती तिच्या नवऱ्याला घेऊन ही हिच्या आपल्या दुसऱ्या बाळाला आणि बायकोला घेऊन मेहरबान कोर्टात तारखेला येतात. वैशिष्ट्य म्हणजे एकमेकासंगत ती बोलत बसतात.
काय चाललंय, कसं चाललंय, विचार केलासा तर डोकं जाम यायची पाळी येते. अशा पद्धतीच्या केसेस पुस्तकामध्ये सुद्धा <laughs> वाचायला मिळत नाहीत. या प्रत्यक्षात अशा प्रकारच्या केसेस घडत आहेत आणि अशा पद्धतीने हे समाज कुठं निघाला आहे, काय चाललं आहे, याचा थोडासा विचार केला की फार वेदना पण होतात. आणि ह्यामध्ये जे भरडले जातात ते मुलाचे, मुलीचे आईवडील, ज्यांचा काहीही दोष नसतो, अशा माणसांना शारीरिक, मानसिक, आर्थिक त्रास होत असतो. सांगायचा उद्देश एवढाच मित्रांनो की आयुष्यामध्ये जर मार्ग व्यवस्थित सापडला नसेल, आपला मार्गदर्शक कोण नसेल, तर जीवनामध्ये वाट आपण भरकटू शकतो. त्यामुळे सातत्यानं माझं तरी तुम्हाला एक रिक्वेस्ट असेल, दररोज आयुष्यामध्ये संगत करत असताना चार लोक संगतीत चांगले असावेत, नसेल तर तुम्हाला वाचनाची सवय पाहिजे. दररोज तुम्ही कोणतीही चांगल्या पुस्तकाची चार पानं वाचा, अन्यथा आपल्या घरामध्ये वाडवडिलार्जित ग्रंथ असतात, त्यामधले तरी एखादा जरी अध्याय तुम्ही जरी वाचला, चार ओव्या जरी किंवा शेवटी एका जरी ओवीचा अर्थ आपल्या आयुष्यामध्ये समजून आला तर चांगल्या पद्धतीनं आपण आपलं आयुष्य सुखी समृद्धी जगू शकतो. आणि अशा अपप्रवृत्ती ज्या घटना घडत आहेत, अशा घटनेपासून आपण जास्तीत जास्त लांब राहून आपण जीवन आपलं सुखी समृद्धी करून घेत असतो. मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अशाच घटना, असंच आयुष्य अशा पद्धतीनं आपण <clears throat> एकमेकांशी शेअर करू आणि आयुष्याचा दिवसेंदिवस आनंद घेत राहू. प्लीज माझी विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.